हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर इथे बघा, मी आणि माझा भाऊ आम्ही गेलो होतो मार्केटला. घरात थोडं सामान आणायचं होतं आणि मला ए टी एममधून पैसे काढायचे होते, म्हणून मी आले होते मार्केटमध्ये. मार्केटमध्ये म्हणजे मी आले गावी, म्हणून मग आमच्या इथे मार्केट म्हणजे मलकापूर, कोल्हापूरमध्ये मलकापूर, तर तिथे मी गेले होते मार्केटला. तर बघा, असं आहे आमचं मार्केट. मी तुम्हाला दाखवते जेवढं दाखवता येईल तेवढं. तर हे बघा, मी ए टी एममध्ये गेले होते, तर तिथे हा माझा भाऊ समाजसेवा करण्यामध्ये बिझी होता आणि केलीच पाहिजे, सर्वांनीच केली पाहिजे. तर इथे बघा, तो फोनवर बोलत होता माझ्या पप्पांशी. त्याला व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं, तो मला बोलत होता की व्हिडिओ करू नको, मला घेऊ नको व्हिडिओमध्ये, पण मी जबरदस्ती त्याला व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तर इथे त्याला कपडे घ्यायचे होते, म्हणजे शर्ट आणि टी शर्ट घ्यायचं होतं, म्हणून आम्ही एका शॉपमध्ये आलो होतो. तर इथे बघा, त्याने दोन तास लावले असतील दोन शर्ट आणि एक टी शर्ट घेण्यासाठी. त्याला काहीच समजत नव्हतं. तर मला म्हटल्यानंतर की पल्लूताई बघ, तुला काय आवडतंय का, तुला जो आवडेल तो घे. मग मी त्याला दोन शर्ट सिलेक्ट करून दिले. ते बघा कसे वाटत आहेत ते मला कमेंट करून सांगा की मी के सिलेक्ट केलेले शर्ट कसे आहेत ते. हा बघा, हा एक शर्ट घेतला आहे त्याने आणि हा दुसरा एक मरून कलरमध्ये घेतला आहे त्याने. त्याला सिम्पल शर्ट हवे होते, जास्त असं त्याला बटबटीत आवडत नाही कपड्यांमध्ये, तो एकदम सिम्पल साधा राहतो. हे बघा, हे काय घातलंय बघा त्याने. <laughs> त्याने ते घेतलं नव्हतं, म्हणजे ते आतलं टी शर्ट नाही घेतलं त्याने, व्हाईट घेतलं. तर इथे आम्ही आलो पेट्रोल पंपावरती आणि मग नंतर पेट्रोल पंपावर आल्याच्या नंतर गाडीमध्ये पेट्रोल भरलं आणि मग आम्ही घरी यायला निघालो. तर आम्हाला थोडंसं किराणा मालाचं सामानसुद्धा घ्यायचं होतं, तिथं पण गेलो. तर इथे बघा, श्री स्वामी समर्थ फर्निचर सेंटर, तिथे महाराजांचा फोटोसुद्धा आहे. तुम्हाला दिसतोय का नाही माहिती नाही, पण तिथे महाराजांचा फोटो आहे. तर आपले महाराज जिथे जाऊ तिथे आपल्या बरोबर असतात, हे जी ही पावती आहे. तर हे बघा, असं आहे आमचं मार्केट आणि असं आहे माझं गाव, म्हणजेच माझं माहेर कोल्हापूर. खूप सुंदर, खूप छान असा परिसर आहे. बघा तुम्ही आता पुढे पुढे मी तुम्हाला दाखवतेय. तर हे बघा, हे साहेब पेट्रोल भरून आलेले आहेत. तर आता आम्ही जातो आणि मग श्री समर्थ मार्टमध्ये थोडंसं सामान घ्यायचं आहे, म्हणजेच तेल वगैरे घ्यायचं होतं, म्हणून मग तिथे गेलो आणि मग तेल वगैरे घेतलं, छान मस्त फिरलो आणि मग नंतर गेलो काहीतरी खाण्यासाठी. आता सोबत भाऊ आहे म्हटल्यानंतर भावाला तर भावाचा किस्सा कापणं तर बनतंच. तसं तर माझे भाऊ खूप छान आहेत, त्यांना असं सांगायची गरज लागत नाही, त्यांना ऑलरेडी कळून जातं की आपल्या बहिणीला काहीतरी हवं आहे, म्हणून ते स्वतःच बोलतात की चल हे खा ते खा, असे करत असतात. खूप लकी आहे मी, मला सख्खे भाऊ नाही आहेत, पण हे माझ्या काकाची मुलं आहेत, पण सख्यापेक्षा काही कमी नाही आहेत. खूप जास्त माया प्रेम आहे त्यांच्यामध्ये. आणि अजूनही आमची एकत्र फॅमिली होती आणि आहोत आम्ही.
खूप छान. तर हे बघा, आम्ही दोघंच जण गेलो होतो मार्केटला, कारण की मी आणि तो आम्ही दोघंच. आमच्या म्हणजे त्याला घ्यायचे होते टी टी शर्ट आणि शर्ट, म्हणून तो मला घेऊन गेला होता आणि मला ए टी एममधून पैसे काढायचे होते म्हणून मी त्याला घेऊन गेले होते. आम्ही दोघंच कुठेही जायचं असेल तर मार्केटला वगैरे जातो, इकडे असेल तर. आणि मुंबईला असेल तर तो पहिला मुंबईला राहायचा माझ्या मम्मीकडे, तरीसुद्धा मी त्याला घेऊन जायचे कुठे पण जायचं असेल तर, आणि तो यायचासुद्धा. आम्ही दोघंही जातो कुठे शॉपिंग करायची असेल, काय करायचे असेल तर. बघा हा माझा भाऊ, तो व्हिडिओमध्ये काही जास्त दिसणार नाही तुम्हाला, कारण त्याला आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला. जबरदस्ती कसं कसं करून मी त्याला व्हिडिओमध्ये घेतलंय. तर तिथून आल्याच्या नंतर मग माझ्या भावाकडून घेतली मस्त छान पार्टी. जे काही भेटतंय तिथे ते आम्ही खाल्लं आणि सरळ वाटेला लागलो, कारण की कसं आहे ना, सकाळी गेलो होतो त्याच्यामुळे काही खाल्लं नव्हतं. तर चला आता मी जाते घरी आणि मग आपण पुन्हा भेटूयात. बाय.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा नवीन ब्लॉग? हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. आणि कसं वाटलं माझ्या गावचं मार्केट हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला, बाय.